हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत कोशिंबीर. तर चला फ्रेंड्स, आता बघूयात कृती.
इकडे आपण एक बाऊल घेतलेला आहे आणि त्यात आता एक वाटी कांदा ॲड करूयात, एक वाटी को त्यात एक वाटी काकडी ॲड करूयात, एक वाटी टोमॅटो ॲड करूयात आणि एक वाटी दही ॲड करूयात. आता आपण इकडे सर्व मिक्स करून घेऊयात. यात आता आपण अर्धा टे टेबलस्पून मीठ ॲड करूयात. इकडे चाट मसाला ॲड करूयात आणि चवीनुसार धनजिरं पूड ॲड करूयात आणि थोडीशी गार्निश गार्निश करायला कोथिंबीर ॲड करूयात. तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, आपली मस्त कोशिंबीर आता रेडी झालेली आहे. तुम्ही ही करून बघा. अर्धा टेबलस्पून आपल्याला लाल तिखट ॲड करायची आहे. त्यानंतर सर्व मिक्स करून घेऊया. गाईज, तुम्ही करून बघा, नक्की कमेंट करून सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला जॉईन राहा. बाय.